राजूबाबा आवळे हे निवडून रुपयेचा निधी दिले.
महाविकास आघाडी राजूबाबा आवळे. बरेच कामं थांबलेत नाही अडीच वर्ष अडीच वर्षात जेवढे ज्या- ज्याचे शक्य होईल तेवढं त्यांनी काम केलंय. पन्नास टक्के विकास झाला, पन्नास टक्के अजून विकास व्हायलाच पाहिजे राजूबाबा.
सत्तर टक्के तिकडे होऊ शकते, तीस टक्के इकडे होऊ शकते.
नमस्कार, मी आहे मोहन राऊत. Nitin Mirajkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आमदारकीचं वारं किंवा आमदारकीचं विधानसभेचं वारं जोरात सुरू आहे. तर आम्ही प्रत्येक मतदारसंघात जाऊन लोकांची मतं हे घेतोय, ग्राउंड रिपोर्ट घेतोय आम्ही. तर आता मी आलो हातकणंगले मतदारसंघात. तर इथं लोकांची मतं, लोकांचा कौल कोणाच्या बाजूने आणि कोण बाजी मारणार आहे हे आपण त्यांच्याकडनंच जाणून घ्यायचं आहे. तर आता इथं माझ्याजवळ एक काका थांबल्यात, त्यांना जाऊन आपण विचारूया की काय वाटतंय. नमस्कार. विधानसभेचं वारं एकदम जोरात सुरू आहे आता. राजू आवळे काँग्रेसमधनं आहेत, सुजित मिणचेकर जे आहेत ते शेतकरी संघटनेत आहेत आणि अशोकराव माने आहेत हे जनस्वराज्य पक्ष यात नाहीत. तर काय वाटतंय तुम्हाला, कोण बाजी मारणार? तुमचा कौल कोणाकडं आहे किंवा जनतेचा कौल कोणाकडं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला यावेळी वाटते महाविकास आघाडीच्या माध्यमातून राजूबाबा आवळे हे निवडून येतील आणि जनतेचा त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे, त्यामुळे राजूबाबा आवळे निवडून येतील.
हा.
त्यांची कामं या भागामध्ये झालेली आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी विविध कामं केलेली आहेत. आमच्या नेशुप्री गावामध्ये त्यांनी अडीच ते तीन कोटी रुपयेचा निधी दिलेला आहे आणि विविध कामं त्यांनी केलेले. त्यामुळे रस्ते असतील, गटर्स असतील, शैक्षणिक कुठलं काम असेल लोकांचं, त्यानंतर हॉस्पिटलमधले कुठले काम असतील ते सगळे त्यांनी केलेले आहेत, मदत केलेली आहे लोकांना. लोकांच्यापर्यंत त्यांचा संपर्क चांगला आहे, त्यामुळे राजूबाबा आवळे हे येतील निवडून असं आम्हाला.
तुम्हाला काय वाटतंय?
राजू बाबा.
राजू बाबा. तर मला असं वाटतंय आता इथं बघताय तुम्ही हायवेचं काम असेल किंवा रोडचं किंवा ब्रिजचं काम थांबलेलं आहे किंवा ह्या त्या गोष्टी आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय अजून कामं इथं रखडलेले आहेत, अजून काय काम व्हायला पाहिजेत किंवा काय वाटतंय तुम्हाला?
हा, रस्त्याचं हे काम व्हायला पाहिजे. हे काम रखडलेलं आहे, बरेच दिवसापासून रखडलेलं आहे, पण त्याला काय राजकीय काहीतरी वळण असतील, काहीतरी असतील असं आम्हाला वाटतं, त्यामुळे कामं जरा थकलेली आहेत. ते होतील कामं, असं महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर ही कामं सगळी होतील असा आम्हाला तर अंदाज आहे.
येणार, नक्की येणार.
कोण येणार असं वाटतंय?
राजूबाबा आवळे.
राजू बाबा.
तर इथं काका थांबलेले आहेत, त्या काकांना विचारूया काय वाटतंय. काका नमस्कार. आता विधानसभेचं वारं जोरात सुरू आहे, तर हातकणंगले मतदारसंघात राजू आवळे जे आहेत ते काँग्रेसकडं आहेत, त्याच्यानंतर मिणचेकर आहेत ते स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि त्याच्यानंतर माने सर आहेत जनस्वराज्य पक्ष. तर तुम्हाला काय वाटतंय?
इथं महाविकास आघाडी राजूबाबा आवळे.
राजूबाबा आवळे. तुम्हाला काय वाटतंय काका?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. तर तुम्हाला असं वाटतंय की कामं ते विद्यमान आमदार होते बरोबर, आता आहेच आणि कामं झालेत, अजून काय काय व्हायचे आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, कोरोनामुळे बरेच कामं थांबलेत नाही अडीच वर्ष अडीच वर्षात जेवढे ज्या- ज्याचे शक्य होईल तेवढं त्यांनी काम केलंयच.
तेवढी कामं केल्याच की त्यांनी. त्याला वेळ जेवढा मिळाला तेवढ्या वेळ त्यांनी कामं मिळालेच, केलंच त्यांनी.
अजून काय वाटतं तुम्हाला हातकणंगलेचा अजून किती विकास झाला पाहिजे, अजून काय काय कामं झाले पाहिजे?
लय विकास व्हायला पाहिजे. विकास हा- तसं म्हणलं तर पन्नास टक्के विकास झाला, पन्नास टक्के अजून विकास व्हायलाच पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे अजून तुम्हाला. पण कोण येणार फिक्स तुम्हाला असं वाटतंय?
राजेबाबा.
राजूबाबाच येणार फिक्स, एकशे एक टक्का.
राजू. ठीक आहे, धन्यवाद सर. विधानसभेचं वारं जोरात सुरू आहे, तर हातकणंगले मतदारसंघातनं विद्यमान आमदार राजू आवळे साहेब आहेत, त्याच्यानंतर शेतकरी संघटनेतनं सुजितराव अं, मिणचेकर साहेब आहेत आणि अशोकराव माने जे जनस्वराज्य पक्ष आहे. तर काय वाटतंय जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, कोण बाजी मारेल एवढं?
ह्या ह्याच्यात काय सांगता येत नाही हो, का तर सत्ता आता पलटू बी शकते किंवा राहते बी राहू शकते.
बर, सत्ता पलटू शकते, राहू बी, तरी पण तुम्हाला काय वाटते की कोण म्हणजे जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जास्त वाटतो?
तसं काहीच सांगता येत नाही, का तर सत्तर टक्के तिकडे होऊ शकते, तीस टक्के इकडे होऊ शकते.
सत्तर टक्के तिकडं म्हणजे कोणाच्या बाजूने?
राजूबाबांच्या बाबतीत होऊ शकते किंवा मानेच्या साहेबांच्या होऊ शकते.
हा, आणि विकास अं, काय वाटतं तुम्हाला, विकास झालेला आहे आपल्या हातकणंगल्याचा?
हा झालाय, विकास झालेला आहे.
हातकणंगले मतदारसंघातनं अं, काँग्रेसमधून आहेत राजू आवळे साहेब, अं, सुजित मिणचेकर आहेत जे शेतकरी संघटनेतनं आहेत आणि अशोकराव माने साहेब आहेत जे जनस्वराज्य पक्षात आहेत. तर तुम्हाला काय वाटतंय कोण बाजी मारेल?
सुजित मिणचेकराचं काम चांगलं आहे तसं. मागच्या वेळी त्यांनी थोडक्या मतावर पडल्यात, त्याच्यामुळे त्यांचं काम चांगलं आहे, त्यांना हे केलेलं चांगलंच आहे.
मग अं, विकास झाला हातकणंगल्याचा?
झालाय तसं. आता ह्या तसा मागं झालाय विकास थोडा. तसं म्हणजे रस्त्याचं आता कसं आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे यावेळी, तेच थोडा विषय
हा. तुम्हाला कोण येईल वाटते?
आता काय तसं सांगता येत नाही म्हणजे असं.
धन्यवाद साहेब. काका तुम्हाला कोण वाटते येईल?
आम्हाला राजूबाबा येतात.
राजू होईल असं वाटतं. ठीक आहे, धन्यवाद साहेब.